शहादा तालुक्यातील फेस येथील आदिवासी वस्तीलगत बिबट्या सतत दोन दिवसांपासून वावरत असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र भीतीचे वातावरण पसरले आहे. स्मशानभूमीजवळील झाडाझुडपांमध्ये बिबट्याने बकरी व कुत्र्याचा फडशा पाडल्याचे निदर्शनास आले आहे. गेल्या आठवडाभरापासून वडाळी, खैरवे, बामखेडा या परिसरात बिबट्याच्या हालचाली पाहायला मिळत असून परिणामी शेतकरी व मजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याचा थेट परिणाम शेतीकामावर होऊन अनेकांनी शेतात जाणे टाळले आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार झाडाझुडपात बिबट्या दिसून आल्याने गावकऱ्यांनी लाठ्या व धारदार शस्त्रांच्या साहाय्याने त्याला पळवण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर पाळीव प्राण्यांचे रक्- संरक्षण करण्यासाठी रात्री वस्तीलगत शेकोटी पेटून जागरण करत आहे. सदर घटनेची माहिती वनपाल संजय पवार यांना भ्रमणध्वनीद्वारे देण्यात आली असून त्यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी भेट दिली. रात्री उशिरापर्यंत बिबट्याला पकडण्यासाठी उपाययोजना व परिसराची पाहणी सुरू असल्याचे समजते. दरम्यान प्राथमिक माहितीनुसार परिसरात तीन ते चार बिबट्यांचे कळप फिरत असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे.
मी अर्जुन जाधव चौधरी, बामखेडा. अ, माझ्या शेताकडे आणि वडाळी परिसर, खैरवा, फेस या भागामध्ये बिबट्याचा प्रसार झालेला आहे. तो वेळानुवेळी भर दिवसासुद्धा आढळतो आहे. परवा आपल्या मनोज बापू यांच्या शेताजवळ जुने गाव ते नवागाव रोड रोडवर अ, एक अ, गाप झालेली शेळी उ- दिवसा उचलून गेला तो ब- साधारणतः बारा एकच्या सुमारास. त्यामुळे मजूर वर्ग आणि इतर शेतकरी वगैरे तर धाकामध्ये आहेत. अ, सर्व धाकेचे वातावरण तयार झालेलं आहे. शेतकरी मजूर येत नाही, ते धासलेले आहेत. त्याच्यामुळे वनविभागाने कमीत कमी लक्ष द्यावं. लक्ष देण्यापेक्षा त्या बंदोबस्त लवकर करण्यात यावा, कारण शेतकऱ्यांना फार पायबंद झालेला आहे. मजूर वर्ग येत नाही, शेतीचे कामं सर्व खोळंबलेली आहेत.
रमाकांत मगन चौधरी, जय किसान सोसायटीचे संचालक, बामखेडा. या बिबट्याच्या जास्त प्रादुर्भाव होऊन राहिला आमच्या शेतामध्ये, इकडं बामखेडा शिवारामध्ये, तरी त्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा एवढी विनंती आहे.
मी नरोत्तम शंकर चौधरी, शेतकरी, बामखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. शेतामधून बोलतो की मी शेतामध्ये दोन चार वेळा बिबट्या आमच्या शेताजवळ आढळलं. त्याच्यामुळे शेतकरी लाठी मजूर वर्ग कोणी यायला कामावर तयार होत नाही. तरी या बिबट्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त व्हावा.
ग्रामस्थांनी वन विभागाकडून तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.